Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. समाजसेविका प्रियदर्शनी बेडगे यांनी दाखवली सामाजिक बांधिलकी. इचलकरंजी येथील विठ्ठलनगर शहापूर या ठिकाणच्या सुभद्रा बबन कांबळे या आजी मंदिर मस्जिद या ठिकाणी जाऊन भिक्षा मागून आपले जीवन व्यतीत करत होत्या. त्यांना दोन मुले असून सुद्धाही त्या अनाथासारख्या जगत होत्या. दोन वेळचे जेवण मिळवण्यासाठी त्या मंदिर मस्जिदमध्ये भिक्षा मागायला जायच्या, पण आता उतार वयामुळे त्यांना तेही जमेना. त्यामुळे कदाचित त्यांच्या स्वतःच्या मुलांनीही त्यांना नाकारले होते. पण अशातच समाजसेविका सौ प्रियदर्शनी सुनील बेडगे या गेली 6 महिने झाले त्यांना प्रत्येक वेळी मदत करत आहेत, पण ती मदत तात्पुरती होत होती. पण प्रियदर्शनी बेडगे त्यांना त्यांची काळजी वाटत होती. सरते शेवटी समाजसेविका प्रियदर्शनी बेडगे यांच्या पुढाकाराने तसेच कांबळे आजीच्या दोन्ही मुलांच्या संमतीने जनहित फाउंडेशन संचलित आधार वृद्धाश्रममध्ये कांबळे आजींना दाखल करण्यात आले. यावेळी गल्लीतील महिला वर्ग तसेच समाजसेविका सौ प्रियदर्शनी बेडगे यांनाही अश्रू अनावर झाले. या आधार वृद्धाश्रममध्ये कांबळे आजींना संस्थेच्या संस्थापिका अरुणा जाधव यांनीही सांभाळून घेण्याचे आश्वासन दिले. यावेळी बनुबी शरीफ तांबोळी, पद्मिनी रेडेकर, कविता मोरे, संगीता धायगुडे, कांताबाई लाटणे आदी उपस्थित होते. चला तर पाहूया सविस्तृत न्यूज चॅनल प्रतिनिधी सौ वंदना कोरे सह.
मॅडमच्या कानावर घातलं होतं. मी मॅडमला सांगितलं, मॅडमनं मला एकदा दोनदा मला पोटाला खायला दिलता आणून. म्हणताना मी त्यांना सांगितलं आणि त्यांनी डोळ्याने बघितली परिस्थिती माझी का आहे ती. म्हणताना त्यांनी मनावर घेतलंय. आणि ह्यांचं खायचं दात वेगळं आणि दाखवायचं दात वेगळं. माणसासमोर एक बोलते ती, पाठीमागे एक बोलते ती. काय कोणी बघत नाही, काय नाही. मी असं सुद्धा लिहून देते, मी तिथे गेलो मेलो तर तुम्ही माझी माती खरा कर, पोरं माझ्या आहे ती म्हणून माझ्या मातीला बोलवू नका. एवढंच माझं मी सांगते तुम्हाला.
मी प्रियदर्शनी सुनील बेडगे. त्या आजी गेले 6 महिने माझ्या सानिध्यात आहेत. वरचेवर त्या मला सांगतात की माझी मुलं मला बघत नाहीत, माझी परिस्थिती फार कठीण आहे आणि मी जोगवा मागून खाते. तर आता त्यांना चालणं होत नाही. आणि दुसरं म्हणजे त्या भिक्षा मागायला पण जातात. भिक्षेतून जे काही पैसे येतात त्या पैशातून त्यांचं खाणं पिणं चालू आहे. आता त्यांची तब्येत बरी नसते, त्यांना चालता येत नाही, तर त्यांना ते जमत नाही आहे सगळं दैनंदिन कार्य. तर त्यामुळं त्यांची अशी इच्छा आहे की त्यांनी अनाथाश्रममध्ये जावं. आणि दुसरं म्हणजे त्या स्वतःहून मुलांना पण विचारलेले आहेत की मी जाऊ का, तर मुलांचं पण असंच म्हणणं आहे की जा, राहा तिकडे म्हणून. माझं पण बोलणं झालं त्यांच्या मुलांशी, तर त्यांनी पण सांगितलं की गेली तरी आम्हाला काही हरकत नाही आहे. आणि माझा हेतू एवढाच आहे की जे काही उरले सुरले दिवस आहेत त्यांचे चांगले जावेत, दोन वेळचं जेवण चांगलं मिळावं, तब्येत चांगली राहावी आणि त्यांना जेव्हा पण इच्छा होईल त्यांनी आम्हाला कॉन्टॅक्ट करावा, आम्ही त्यांना भेटायला जाऊ, काही हरकत नाही. गल्लीतल्या बायकाही चांगल्या आहेत, सगळ्यांच्या मदतीनं हे आज कार्य संपन्न होत आहे आणि त्याच्यासाठी मला फार चांगलं वाटतं. आजींचं कुठेतरी चांगलं व्हावं अशीच एवढीच अपेक्षा आहे.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.